चलिए चलिए भाई, चलिए, चलो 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 भाई,
चल मारेगा.
चलो चलो भाई. चलो चलो भाई.
सांग ना तुझी, सांग ना जरा लोकांना.
चाचा भैया, हे दादा, चलो ना, चलो आगे चलो.
आहे आणि काय याला
निवेदन देण्यासाठी काही लोक आमच्याकडे आले होते. पोलीस स्टेशनला त्यांनी निवेदन दिलेलं आहे. आम्ही निवेदन घेतलेलं आहे आणि आम्ही आपल्या तुमच्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो की शहरातील शांतता त्यांनी अशीच कायम ठेवावी. कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडणार नाही याची खबरदारी घ्यावी. पोलिसांतर्फे सर्व जनतेला आम्ही आवाहन करीत आहोत.
तर ना निवेदनात काय मागणी केली?
अ, जे प्रकार घडलेला आहे त्याबद्दल अ, गुन्हे दाखल करावे आणि अटक करावी अशी त्यांची मागणी होती. त्याप्रमाणे नाशिकला गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये तिकडे कार्य कायदेशीर कारवाई सुरू आहे.
तर शहरातील सिटी चौक नाही तर क्रांती चौकातही मॉब जमला होता. प्रत्येक पोलीस स्टेशन जाते, काय खबरदारी घेतली जाते?
आमचा सर्व बंदोबस्त अलर्ट आहे. त्या माध्यमातून तेच सर्वांना सूचित करतो की अशा प्रकारे कुणीही अ, जमाव जमवू नये आणि रॅली टाईप किंवा फिरू नये. सर्वांनी शांतता राखावी. Thank you.
निश्चितपणे या ठिकाणी आपण.